नमस्कार. आता तुम्हाला आज जे दावायचं आहे का नाही, ते खरोखर एक गुपितच आहे आणि ते गुपित म्हणजे का असतं तर तुम्हाला सांगतो बरं का. आता ह्या पण वर्षी, आता ह्या पण म्हणजे बहाराला बरं का, आता विशेष प्रॉब्लेम आला आहे. तुम्हाला खरं सांगतो, ज्या गेल्या वर्षी उलट परिस्थिती, ह्या वर्षी उलट परिस्थिती. गेल्या वर्षी काय झालं, कधी भाव पडले, एंडला भाव पडले. ह्या वर्षी काय झालं, सुरुवातीलाच भाव पडले. सुरुवातीला म्हणजे काय काळ तो राहिला, पावसाचं क्लायमेट वातावरण चेंज झालं, मालं लवकर आली. मालं लवकर आली की बरोबर जे काय व्हायचं ते बरोबर झालं. काही लोकांची खराब झाली, काही लोकांची चांगली राहिली, काही लोकांना चट्टे आले, काही मालाला सनबर्निंग झालं. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्या गोष्टींचं तुम्ही मार्केटचा जोपर्यंत अंदाज घेत नाही मार्केटचा, की बाबा लोकांनी छाटण्या कधी मारले ते आपल्याला कधी मारावं लागेल, मग लोकांनी जेव्हा मारले ते तेव्हाच आपल्याला मारायची का, ह्या गोष्टीचा तुम्ही जोपर्यंत अभ्यास करत नाही तोपर्यंत तुमच्या मालाला काय जो दर भेटणार आहे तो व्यवस्थित भेटू शकत नाही. तुम्ही त्या ह्याच्या मागचं कारण बी सांगतो. आता प्रत्येकजण चर्चा करतो, अरे मग मी ह्या टायमिंगला दर म्हणजे सरासरी जी मार्केटला जी काही चर्चा होती ती तुम्हाला सांगतोय. लका मग मी एवढा फोन लावला होता बघ, बघ माझं एवढं पैसे झालं बघ, अरे काय दररोज लय होता, माल बी लय निघला, सेटिंग लय चांगलं होतं, मग 120 मी पंप बसवला होता, 140 बसवला होता. अरे तुम्ही खरं सांगा रे, 130 पेरू 140 पेरू धरल्यावर माल फुगतोय का, सगळा माल साईज घेतोय का, त्यातला तुम्ही बारीक साईजचा किती बाबा तुम्ही जी काय झालेली अमाऊंट तुमचे जे खरं पैसे झालेले ते तुम्ही सांगताय का खरं? किंवा अजून तुम्हाला त्यातलं सांगतो की 120 पेरू धरल्यावर झाड पुन्हा दम धरतंय का, पुन्हा तुमचं जो काय मालाचं जे काय क्वालिटी आहे ती बाबा साईज जी आहे जी मार्केट लेवलला चालती ती मार्केट लेवलला जी चालणारी साईज होती का, हे पण सांगा. काय लागा सांगताय तुम्ही म्हणू की माझा एवढा टन माल निघाला, आम्ही एवढा माल बसवला होता, आम्ही एवढा पंप बसवला होता, आमच्या मालाची साईज अशी झाली, हे सगळं सांगा रं. तवा राजाओ नुसतं तुम्ही व्हिडिओ बनवून जर तुम्ही सांगायला लागला की माझं बाबा एवढं पैसे झालं तेवढं पैसे झालं, त्याच्या मागचा खर्च बी सांगा. म्हणजे मला म्हणायचं नाही तुम्ही बाग लावू नका, बाग लावा, त्याच्या मागला खर्च बी सांगा बाबा.
तुम्हाला किती तुम्हाला खर्च येतोय, तुम्ही किती पंप बसवताय, किती बसवायला पाहिजे, किंवा बाबा मार्केटला कुठली कुठली साईज चालते, 150 चालते का 200 प्लस चालते का 250 चालते या, तुम्ही ह्याचा अभ्यास करा. आणि तुम्ही होताल एवढं बाहेरच्या लोकांचं जे मोठे मोठे ज्या का अमाऊंट सांगितले असते ते का, त्या मोठ्या मोठ्या अमाऊंटच्या बळी पडू नका. ती नुसतं म्हणायजोगं असतं, कारण चार चौघं असते ती, त्या चौघात बोललेलं असतं की असं झालं तसं झालं, पण प्रत्यक्षात शेती उतरलं की माणसाला कळतं की बाबा नेमकं किती माल साईज घेतोय, माल फुगतोय का, रान कसं हाय, क्लायमेट का हाय, की बाबा रान बरडीचं असल्यावर त्याच्यावर काय प्रॉब्लेम येतोय का, पुन्हा बाबा मिलीबगला काय काय केलं, खालनं काय काय औषधं सोडावं लागली किंवा फवारण्या किती घेतल्या, त्याचा सगळ्यांचा हिशोब धरा आणि मग सांगा लोकांना की बाबा असं होतंय तसं होतंय. नुसतं पैशाचा हिशोब, माझं 15 लाख झालं, माझं 22 लाख झाले, अरे पण गुंतवलं होतं किती, कुठल्या टायमिंगला आलता ती माल, त्याचं बी सांगा, बरोबर का? जे मला काय म्हणायचे लोक काय काय आता माझ्या लोकात मिलीबग आलाय, मी स्पष्टपणे धावतो बाबा माझ्या फवारण्या हुकल्या, आला मिलीबग, मग तरी पण आता मी चालू आहे फवारण्या 2 घेतल्यानंतर. पण तुम्ही ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या त्या खऱ्या दावा. माल झाडाला किती पाहिजे, कुठल्या हंगामात कुठला पाहिजे, उन्हाळी भरला काय काय प्रॉब्लेम येतात आहे, पावसाळ्याला काय येतात आहे, अचानक जर वातावरण बदललं किंवा आधी जर आता अवकाळात आपल्याला माहीत होतं का 15 दिवस पाऊस पडेल म्हणून, नव्हतं का माहीत, तर ह्या पिरियडला काय होईल किंवा त्याचा अंदाज आहे का कोणाला माहीत? काय अंदाज लावू शकत नाही अशा गोष्टीचा. तर त्या पिरियडला काय करायला पाहिजे किंवा मग थांबायला पाहिजे का पुढं ढकलायला पाहिजे, ह्याचा बी अंदाज पाहिजे. मार्केटचा जवळ अंदाज येत नाही तवर काय खरं नाही. नुसत्या बमकीत मोठ्या बाता मारायच्या नाही त्या, काय खरं आहे ना? तर जी गोष्ट खरी आहे ती खरीच आहे, तर खऱ्या लोकाला पुढं आणायचं, बरोबर ना? तर तुम्हाला सांगतो, मार्केटचा अंदाज घ्या, काय मार्केटचा अंदाज घ्या, सगळ्याच्या बरोबरीने चालू नका, थोडं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं चालायला शिका, काय तवा 100% मी म्हणतोय ते होणार. आता आपणच आता लोकांचं, आता आमचं बारकं आहे साईज, आमचं बरोबर माल ह्यांचा माल संपली की आमची माल येणार बरोबर दरात गावणार. आता आहे 35 ते 38, मग आमच्याला अजून कमीत कमी आता ही अशी साईज आहे, आमच्याला 15 ते 20 दिवस अजून पोमलावाला थांबावं लागतं आहे आणि तिथनं पुढं महिनाभर, मग तोवर आलेला लॉट संपतोय. मग काय पैसाच घ्यायचा फक्त, काय घ्यायचा पैसा, पण गुंतवायला लागतोय. हां, नुसतं म्हणायचं नाही एवढं झालं, आणि खरं बोलायचं, खरं खरं टिकतं.
खऱ्याला मरा नाही. जे आपल्यावर बी रोग आलेला आहे तर ते दावायचं. लय मी अतिशाना असं नाही दावायचं. माझ्यावर बी मिलीबग आला आहे, पण मी चांगल्या फवारण्या घेतोय. कवर झालं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त होता, पण काय काय ज्याला असं झालं आहे हे तुम्हाला दावायसाठी तोललं आहे बरं का. काय लाईक करायचं, शेअर करायचं आणि अवश्य सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.